Hi friends, welcome to my channel. आपण आज परत एकदा कंटुरल्याची भाजी बनवूया, पण आजची कंटुरल्याची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसाळा सुरू आहे आणि ही फक्त पावसाळ्यात मिळणारी रानभाजी आहे, त्यामुळे जेव्हा जेव्हा दिसेल तेव्हा तेव्हा कंटुरले नक्की आणा आणि बनवून बघा, कारण खूप पौष्टिक अशी नॉनव्हेजलाही मागे टाकणारी ही भाजी असते, त्यामुळं नक्की बनवून बघा. तर त्यासाठी मी इथं कंटुरले घेतले होते, 250 ग्रॅम कंटुरले घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि धुतल्यानंतर कट करायला घेतलेले आहेत. कट करताना त्यातील आतील ज्या बिया आहेत त्या पूर्णपणे काढून घ्यायच्या, कारण आपण कितीही वेळ शिजवलं तर याच्या आतील बी शिजत नाही, त्यामुळे सावकाश याला कट करून झाल्यानंतर व्यवस्थित बिया काढून घ्यायच्या. तशा यातील बिया अगदी छोट्या आकाराच्या असतात, त्यामुळं आतलं जेव्हा आपण मटेरियल बाहेर काढतो त्याच्यात त्यावेळेस ते बी सहज निघून जातं. आणि त्यानंतर मी अशा प्रकारे बारीक कट करून घेतला आहे. खूप पौष्टिक अशी भाजी असते ही, त्यामुळं जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत बनवून बघा. आणि त्या दिवशी मी बनवलेली भाजी आमच्या घरातील अगदी लहान मोठ्या सर्वांनाच खूप आवडली, त्यामुळं परत एकदा कंटुरल्याची रेसिपी शूट करण्यासाठी आणि वेगळ्या प्रकारे रेसिपी दाखवण्यासाठी आज तयारी झालेली आहे. त्यानंतर मी खलबत्ता घेतला, त्यामध्ये आलं, मिरची आणि कोथिंबीरच्या थोड्या कट केलेल्या काड्या आणि त्यानंतर लसूण घातला आहे, कुटून घेतल्या बारीकसर. तुम्ही पाहिजे तर मिक्सरच्या भांड्यातसुद्धा ही चटणी तयार करू शकता. त्यानंतर कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं आहे 2 पळ्या, चांगलं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे घातलं आहे आणि हाताने तोडून कढीपत्ता घातला आहे. त्यानंतर ठेचून घेतलेला जो ठेचा होता तो घातला आहे खलबत्त्यामध्ये. व्यवस्थित परतून घ्यायचा, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे आपली जी फोडणी आहे ती करपली नाही पाहिजे, त्यामुळं गॅसची फ्लेम कमी करूनच हे परतून घ्यायचा हा मसाला. हलकासा कलर बदलला होता, त्यानंतर एक बारीक कट करून घेतलेला कांदा घातला आहे. कांदासुद्धा थोडासा परतवून झाला होता. त्यानंतर एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तो सुद्धा घातला आहे. टोमॅटो घालताना यातील आतील बिये काढून घ्यायची आणि टोमॅटो कांदा व्यवस्थित शिजवून झाला होता. त्यानंतर त्याला तेल सुटलं आणि तेल सुटल्यानंतर यामध्ये मी घातला आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट, 1 चमचा घरगुती मसाला आणि 1 चमचा धना पावडर. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि कंटुरले कट करून परत एकदा स्वच्छ धुवून घेतले होते. स्वच्छ धुवून घेतलेले कंटुरले आता यामध्ये मिक्स करायचे. तुम्ही आधीची रेसिपी बघितली असेल तर ती या रेसिपीमध्ये आणि या रेसिपीमधला फरक तुम्हाला दिसेल. मीठ घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. पूर्ण मसाला आपल्या कंटुरल्याला व्यवस्थित कोट झाला पाहिजे.
चांगलं एकजीव करून घेतलं मी आणि त्यानंतर अगदी थोडंसं जवळपास अर्धा कपभर यामध्ये मी पाणी घातलं आहे, कारण कंटुरलीचे जे जाडसर फोडी असतात त्या पूर्णपणे फक्त तेला मिठावर शिजत नाही, त्यामुळं थोडंसं पाणी घालून याला शिजायला ठेवलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली आणि जवळपास 10 ते 12 मिनटं ही भाजी शिजवायला वेळ लागला मला. बघा, मस्त अशी भाजी शिजवून झाली होती आता. त्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेली स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घातली, परत एकदा मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे जवळपास 1.5 ते 2 चमचे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 2 मिनटं फक्त वाफ द्यायची. आपली भाजी तयार आहे. भाजी तयार झाली आहे. त्याबरोबर वरण भात आणि चपातीसुद्धा तयार झाली आहे. पापडसुद्धा भाजून घेतला मी. चला तुम्हाला आज मी वेगळ्या पद्धतीने ताट सर्व करून दाखवते. वरण भात घेतला आहे इथं. घट्टसर असा भात वरणावर वाढून घ्यायचा आणि त्यानंतर वरण वाटीमध्ये वाढलं आहे, दुसऱ्या वाटीमध्ये भाजी घेतली आहे, भाजून घेतलेला पापड घेतला आहे ताटामध्ये, चपाती बनवली आहे आणि त्याचबरोबर ठेचा आणि लोणचं तर असायलाच हवं, तेव्हा कुठं आपलं जेवणाचं ताट हे परिपूर्ण होतं. ताट तयार झालं आहे. अगदी थोडंसं तूप गरम करायचं आणि मस्त असं मोकळ्या मनाने तुपाची धार वरण आणि भातावर सर्व करायची आणि मस्त असं आपली जेवणाची थाळी तयार झाली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much. Channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ शेअर करा. Thank you.